धुळे लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी IPS अधिकारी अब्दुल रहमान यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान हे अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी माझी निवडणूक चिन्हामध्ये शालेय दप्तराची प्रथम निवड केली, त्यामुळे मी जिल्ह्यातील बंद पडलेल्या शाळा सुरू करीन, तसेच शिक्षणाचा स्तर उंचवण्यासाठी देखील प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी पुढे बोलताना म्हटलंय की एमआयएमचे पक्षप्रमुख असदुद्दीन ओवैसी यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन आपण पाठिंबा मागणार असल्याचे अब्दुल रहमान यांनी यावेळी सांगितले. धुळे लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून डॉक्टर सुभाष भामरे यांनी दोन वेळा मतदारांना संधी दिली आहे. त्यांनी दिलेली आश्वासने पूर्ण केली नाही, त्यामुळे मतदारांचा त्यांच्यावर प्रचंड रोष असून मतदारसंघातील शेतकरी तसेच समाजातील विविध घटकांच्या प्रश्नासाठी आपण काम करणार असल्याचे सांगत एमआयएमच्या असदुद्दीन ओवैसी यांच्याकडे पाठिंबा मागणार असल्याचे खुद्द अब्दुल रहमान यांनी सांगितले. वंचित बहुजन आघाडी भाजपाची बी टीम असल्याचा आरोप विरोधकांकडून सातत्याने केला जातोय. मात्र सध्या भाजप ए टीम असून काँग्रेस ही त्यांची बी टीम आहे. तर काँग्रेस सत्तेत आल्यानंतर ए टीम होतील आणि भाजप बी टीम असते. बाकी इतर सर्व पक्ष हे स्वातंत्र्य असल्याचे सांगत विरोधकांकडून होत असलेल्या आरोपांवर अब्दुल रहमान यांनी भाजप आणि काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे.
काँग्रेस आणि भाजप आहे. जर भाजप सत्तेमध्ये आहे तर तो ए टीम आहे आणि काँग्रेस जर बाहेर आहे तर तो बी टीम आहे. जेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये येईल तर काँग्रेस ए टीम होईल आणि भाजप बी टीम होणार. बाकी जे पक्ष आहेत ते स्वतंत्र पक्ष आहेत. आले लक्षात? त्यांना बी टीम आहेत ना सी टीम आहे ना डी टीम आहेत. वंचित बहुजन आघाडी असो, बाकी जे पक्ष आहेत त्यांच्यासुद्धा मी नाव घेतो, MIM असो किंवा बाकी न्याय देणारे जे पक्ष आहेत इतर राज्यामध्ये DMK आहेत किंवा इतर आहेत, AIDMK आहेत किंवा TMC आहे किंवा SP आहे किंवा BSP आहे, हे सगळे स्वतंत्र पक्ष आहेत आणि ज्या ज्या घटकासाठी न्याय देण्यासाठी जे जन्मलेले आहे त्या घटकासाठी न्याय देण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. मग त्यांना ते नाव दिले जातात. तुम्हाला माहिती आहे की सुरतचा पॅटर्न झाला, इंदौरचा पॅटर्न झाला आणि कोण निवडल्यानंतर आज कोणत्या पक्षात आहे तो दुसऱ्या कोणत्या पक्षात जाणार. ते जे दोन पक्ष जे आहे ना, इकडच्या बाजूचे तिकड लोक जातात आणि तिकडच्या बाजूचे लोक इकडे जातात. ते ए पक्ष आहे आणि तो बी पक्ष आहे. बाकी आम्ही सर्व जे आहे ते आम्ही स्वतंत्र पक्ष आहोत. मी पहिला जो चिन्ह मागितलेला आहे तो आहे स्कूल बॅग. या जिल्ह्याचे जे आमचे मुलं आहेत त्यांच्या एज्युकेशनचा हक्क आहे. केरळमध्ये जेवढे लिटरसी आहे तेवढे लिटरसी या जिल्ह्यामध्ये मी आणून दाखवणार. जे स्कूल बंद आहे त्यांना चालू करणार, जे खालचे पातळीवर आहे त्यांची पातळी वाढवणार, मॉडर्नाइज करणार, स्कॉलरशिप वाढवणार, लोकांना जे मुलं आहेत त्यांना किट देणार आणि एज्युकेशनचे सिस्टम नंबर 1वर पूर्ण देशामध्ये इथे आणणार आणि कोणताही आमचे जे मुलं आहेत त्यांच्या जो एज्युकेशनाचा जो हक्क आहे त्यांना चांगले एज्युकेशनचा सोयी आणि सुविधा मी उपलब्ध करून देणार. नंबर 1 गोष्ट. बाकीचे जे प्रश्न आहे, बेरोजगारी आहे, MIDCचा प्रश्न आहे, ग्रामीण भागात वॉटर सप्लायचा प्रश्न आहे, बाकी जे इतर कायदा आणि सुव्यवस्थाचा प्रश्न आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे सगळे मी करणार. आणि त्याच्यासाठी करताना हे बघा, मी एक शासकीय अधिकारी आणि सिस्टमॅटिक माणूस आहे आणि मी ऑथरसुद्धा आहे. हे सर्व करताना असं नाही की मी जाणार आणि हे करून दाखवणार, ते करून दाखवणार. जर आम्हाला शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे तर सर्वात आधी शेतकऱ्यांचा मी सर्वे करणार, शेतकऱ्यांच्या काय काय समस्या आणि त्याच्यानंतर समस्याचा हल करणार. सपोज करा धुळ्याचे जे लोक आहेत त्यांचा सर्वे करणार, मालेगावचे लोक आहेत त्यांच्यासुद्धा सर्वे करणार आणि या भागातील लोकांची कशी विकास होईल, कशी सौहार्द येईल, कशी शांती येईल, कशी लोकांच्या जीवनमान वर जाईल, त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार.
Jan Jagar Marathi साठी नागेंद्र मोरे, धुळे.